महाविकास आघाडीचा कल्याण लोकसभा मतदारसंघातील तिढा सुटला. ठाकरे गटाचे माजी महापौर रमेश जाधव यांची माघार. वैशाली दरेकर ठाकरे गटाच्या उमेदवार. वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी डोंबिवलीत तेरा तारखेला उद्धव ठाकरे यांची सभा. डोंबिवली पूर्वेकडील क्रीडा संकुलात होणार उद्धव ठाकरे यांची सभा. जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांची माहिती.
पक्षप्रमुखांनी अ, सांगितल्यावरून हा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज पक्षप्रमुखांनी दूरध्वनी फोन करून अ, सांगण्यात आलं का आपण हा अर्ज आज माघार घेण्यात यावा, त्यामुळे मी आजचा अर्ज माघार घेतलेला आहे.
सर, की तुम्ही शेवटच्या क्षणी येऊन इथे माघार घेताय.
नाही, ए- एखाद्या वेळेस का एखाद्या फॉर्ममध्ये मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे रिस्क नको म्हणून ही हा उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेला होता. शिवसेना उद्धव साहेब ठाकरे या पक्षाचा याआधी अ, दरेकर यांना ए बी फॉर्म देण्यात आला होता. त्यामुळे जोपर्यंत ए बी फॉर्म अ, त्या पक्ष अर्जाला लागत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाची ग- गिनती ते अ, अपक्ष म्हणूनच करतात, त्यामुळे तो अपक्ष म्हणून गिनला गेलेला आहे.
तेरा मेला आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांच्या समेत महाविकास आघाडीतले सर्व नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी, आप, रिपब्लिकन, निकाळजे गट असे सर्व ह्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत आणि सदरची सभा मोठ्या संख्येने आमचे शिवसैनिक, कार्यकर्ते, नागरिक ह्या सभेसाठी उपस्थित राहतील.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.